आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रेयस गायकवाड यांनी स्थानापन्न व्हावे अशी मी विनंती करते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष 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 वैष्णवी जाधव यांनाही मी स्थानापन्न होण्याची विनंती करते. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी. व्यासपीठावरील मान्यवर व सर्व गुरुजन वर्ग यांनी प्रतिमा पूजन करावे अशी मी मी अशी मी विनंती करते. शिक्षणाचा दीप प्रज्वला अंधार सारा टळे, समता न्याय मार्ग दाखविता वंदन फुले महाराजांचे. शोषिता हक्कासाठी लढले हसत खेळत, अशा थोर समाज सुधार सुधारकांना आमचा प्रणाम आमचा प्रणाम होत. सुरुवात एका छोट्याशा अखंडाने करूया. सर्वांचे हात जोडलेले व डोळे बंद. अखंड.
शुक्र सर्वांचा निर्मित आहे धणी, त्याचे भय मणी धरा सर्व. न्यायाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा भांडू नये. धर्मराज भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी, सत्याने वर्तावे ईशासाठी. सर्व सुखी व्हावे दीक्षा मी मागतो, सर्व सुखी व्हावे दीक्षा मी मागतो. अरियास सांगतो ज्योती म्हणे, अरियास सांगतो ज्योती म्हणे.
विद्येविना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना गती गेली.
त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तसेच त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव होते. महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाडीत मुलींची पहिली शाळा बांधली. महात्मा फुले ही आमची प्रेरणा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव मनस्वी महेश क्षीरसागर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा पादा प्रॅक्टिस स्कूल सातारा. मी इयत्ता चौथीत शिकते. आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तुम्ही पेटवलेली ज्ञान ज्योत, तुम्ही पेटवलेली ज्ञान ज्योत आज स्त्री अनुभवत आहे, आज स्त्री अनुभवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश, त्या ज्योतीचा लख प्रकाश आज घरोघरी तेवत आहे, तेवत आहे, तेवत आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे इथे उपस्थित सर्व बालमित्र मैत्रिणींनो, महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटकूण या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव महात्मा ज्यो ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांचे माध्यमिक शिक्षण पुण्यातील शक्ती मिशन हायस्कूलमध्ये झाले. महात्मा फुले वयाच्या तेराव्या वर्षी महात्मा फुले यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. सावित्रीबाई महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना शिकून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षकाची जबाबदारी म्हणून ती पार पाडली. घरातील एक स्त्री शिकली, घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते. ज्ञान ही एक शक्ती आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली महात्मा फुले यांनी या जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Shivam Pradeep More. I am in first standard. Today I will s- tell you some information about Mahatma Phule. Mahatma Phule was born on eleven April eighteen twenty-seven in Maharashtra. His full name is Ma- Jyotirao Govindrao Phule. He always helped all people. O- He opened the first school for girls in India. People love him and call him Mahatma. He, he, he died on twenty-eighth November eighteen ninety, but his work is still inspire us. Thank you.
नमस्कार, माझे नाव शौर्य हेमंत वाघमारे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी आज महात्मा फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, अशा त्रिवार महात्मा फुलेंना करते मी वंदन, करते मी वंदन. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव असे होते. वयाच्या तेराव्या वर्षी महात्मा फुले यांचे यांचा सावित्रीबाई यांच्याशी विवाह झाला. मित्रांनो, त्या काळी स्त्रियांना शिकण्यास मनाई होती. अशा वेळी महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवले व एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणाबरोबरच गोरगरिबांच्या उन्नतीचे महान कार्य त्यांनी केले. त्यांचे निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाले, पुणे येथे झाले. शेवटी मी एवढेच बोलते, ज्यांच्यामुळे शिकली गोरगरिबांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली गोरगरिबांची मुले, ते ज्ञानदाते विद्यादाते महात्मा फुले, ज्ञानदाते विद्यादाते महात्मा फुले. धन्यवाद.
मला काही महत्त्वाचे सांगणार आहे. त्यांनी सुरुवातीला बालविवाहांना विरोध केला. अशा अकाली वैद्य असलेल्या महिलांच्या बाळपणासाठी त्यांनी बालहत्या प्रतिबंध गृहाची समाधी शोधून काढली व त्यांच्यावर पहिली शिवजयंती साजरी केली. रोहिता.
शिंदे. मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. भीती नको, धैर्य ठेवा, अन्याय नको, शिक्षण घ्या. पहिला प्रश्न, ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव काय? फुले यांच्या शाबास, उत्तर बरोबर आहे. गो फुले यांच्या आईचे नाव काय? ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव फुले. ज्यो फुले यांच्या आईचे नाव काय? शाबास दीदी. महात्मा फुले यांच्या आईचे नाव चिमणाबाई. महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय? बरोबर आर्या. फुले महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव. फुले यांच्या पत्नीचे नाव काय? बरोबर. महात्मा महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले. फुले यांनी कोणते प्रसिद्ध पुस्तक लिहिले?
बरोबर. फुले यांनी फुले यांनी कोणते प्रसिद्ध पुस्तक लिहिले? ते म्हणजेच गुलामगिरी व शिस्ताचे हत्ते. ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. सावित्रीबाई फुले यांना कुणी शिकवले? बरोबर. सावित्रीबाई फुले यांना महात्मा ज्योतिबा फुले यांना शिकवले.
महात्मा फुले यांची पुण्यतिथी. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सावी मुलींनी शिक्षण घेणे हे पाप मानले जात होते. समाजातील ही स्थिती बदलण्याचा त्यांनी निर्णय घेतला. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. आता यानंतर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका लोंढे मॅडम यांनी आपल्या बालमित्रांना आपल्या बालमित्रांना मार्गदर्शन करावे अशी मी विनंती करते.
असं सांगणार नाही बिलकुल. मी जास्त काही बोलणार नाही, तुम्हाला माहिती आहे मॅडम नाही जास्त. स्मृती दिन या निमित्ताने इयत्ता चौथीच्या वर्गाने बालसभा आयोजित केली होती. मॅडमनी त्यांना आदल्या दिवशी चार वाजता सांगितलं आणि या विद्यार्थ्यांनी सगळं नियोजन वर्ग शिक्षिका लोखंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली केलं आणि सुंदर सूत्रसंचलनापासून प्रास्ताविक, विद्यार्थ्यांची मनोगत असा जो क्रम असतो की नाही, नेहमी आपण शाळेत कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमाने त्यांनी ही बालसभा आयोजित केली. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी दिलेली भेटवस्तू. सगळ्यांना वाटतं की त्यात नेमकं काय आहे. वैष्णवी मॅडम द्या, त्याच आपल्या अध्यक्ष आहेत ना. बघा, एकेका वर्गाने एक सुंदर कागद घेतलं. मला पण वाटलं अरे काय असेल यामध्ये, म्हणजे माझी पण उत्सुकता वाढली. त्यांनी अख्खं त्याला पूर्ण स्टेपलर केलं होतं. काय दिले त्यांनी? छोटीशी भेट म्हणून पुस्तक. बघा, एक छोटंसं गोष्टीचं पुस्तक त्या विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुणे, अध्यक्ष या सगळ्यांना भेट दिलेली आहे. माझं पुस्तक मी त्यांच्या चौकात भेट देते. वैष्णवी या, श्रेयस या. आणि ह्याचं पुस्तकाचं काम कोणी केलं? रुद्र. रुद्र कुठे आहे? ये रुद्र. एकदा यांच्यासाठी जोरात आपण टाळ्या वाजवूया.
छान. म्हणजे आज आपण जे शिकतोय की नाही, मुलं आपण मुली, तर त्याची सगळी श्रेय आपण कुणाला देतो? महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाईंना शिकवलं आणि म्हणून मुलींच्या शिक्षणाची सुरुवात एक चांगल्या पद्धतीनं झाली. आपण म्हणतो बघा स्त्री पुरुष समानता, त्यावेळी महात्मा फुलेंनी त्यांच्या वागणुकीतून आपल्याला दाखवून दिलं होतं स्त्री पुरुष समानता ही शिक्षण हे किती महत्वाचं आहे. तर आजच्या कार्यक्रमात ज्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला त्यांनी सगळ्यांनी पुढे स्टेजवर यावं. या.